महाराष्ट्रात ओबीसी हा नेहमीच राजकारणाचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. ओबीसी मतांशिवाय सत्ता मिळवणं हे तसं कठीण मानलं जातं. सर्वच पक्षात प्रभावी ओबीसी नेते महाराष्ट्रात आहेत, पण त्यातही तुलनेत जास्त ओबीसी मतं मिळवण्यात भाजपला नेहमीच यश येतं, कारण अनेक महत्त्वाचे ओबीसी नेते त्यांच्याकडेच आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेहमीच मराठा राजकारण्यांचं वर्चस्व आणि प्रभाव पाहायला मिळाला. पक्षफुटीनंतर तर छगन भुजबळ, धनंजय मुंडे हे प्रभावी ओबीसी नेतेही अजित पवार यांच्याकडे गेलेत. त्यामुळे सध्या शरद पवारांकडे एकही प्रभावी ओबीसी नेता नाही. त्यातल्या त्यात जितेंद्र आव्हाड हे एकमेव नाव आहे. त्याच जितेंद्र आव्हाडांनी आता पक्षातील ओबीसी नेत्यांचा प्लॅन सांगितला. पक्षाने ओबीसींना कसं जवळ करण्याचं ठरवलंय ते देखील जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाकडून आता मंडल यात्रा काढण्यात येणार आहे. त्याविषयी आव्हाड काय म्हणालेत ऐका.
ज्या समाजाला तुम्ही शिक्षणापासून वंचित ठेवला, ज्या समाजाला तुम्ही सगळ्या सवलतींपासून वंचित ठेवला, ज्यांच्या पिढ्याने पिढ्या शिक्षणापासून वंचित राहिल्या, प्रगतीपासून वंचित राहिल्या, विकासापासून वंचित राहिल्या, ज्यांना मनुष्य म्हणून जगता आलं नाही, त्या सगळ्या पिढ्यांना न्याय देण्याचं काम या भारतामध्ये सुरुवात झाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली आणि पुढे पुढे ते अक्षर नेण्याचं काम विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडळ आयोगाच्या माध्यमातून केलं. त्या मंडळ आयोगाची अंमलबजावणी या महाराष्ट्रात कोणी केली असेल तर स्त्री धोरण असो, महिलांचं सक्षमीकरण असो, महिलांचं आरक्षण असो, नाही तर मंडळ आयोग असो, ते केलं माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी. आणि म्हणून येत्या नऊ तारखेपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, ओबीसी समाजाचे नेते, अत्यंत छोट्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारे श्रीयुत राज राजापूरकर यांच्या नेतृत्वाखाली नऊ तारखेपासून नागपूर येथून ही यात्रा सुरू होणार आहे. पहिला टप्पा हा विदर्भात असणार आहे. विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये ही यात्रा जाणार आहे. या यात्रेला सुरू करण्याचं, त्याला झेंडा दाखवण्याचं काम स्वतः शरद पवार साहेब नागपूरला जाऊन करणार आहेत. इतर मागासवर्गीयांमध्ये राजकीय जागृती झाली पाहिजे. हे तोडोफोडोचं जे राजकारण सुरू आहे, जे एकमेकांविरुद्ध लढाई लावण्याचं काम जे सुरू आहे, एक विचारधारा ओबीसींना बिघडवण्याचं जे काम करतंय, ओबीसींना वेगळ्या मार्गावर नेण्याचं जे काम करतंय, ज्यांनी ओबीसींच्या आरक्षणाला विरोध केला ते आता सांगतात की ओबीसी हाच आमचा डीएनए आहे. अरे तुमचा डीएनए नव्वद त्र्याण्णवच्या दरम्यान कुठे गेला होता? तेव्हा विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडळ आयोग आणला, त्या मंडळ आयोगाला तुम्ही विरोध केलात आणि विश्वनाथ प्रताप सिंग प्रधानमंत्री होते, तुम्ही त्यांचा पाठिंबाच काढून घेतला. प्रधानमंत्री असलेल्या विश्वनाथ प्रताप सिंग यांचा पाठिंबा काढल्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला. लोक इतिहास विसरतात, आम्ही इतिहासाची आठवण करून देतो आहोत.
गोस्वामी नावाच्या पोराने स्वतःला आग लावून घेतली मंडळ आयोगाच्या विरोधात. हा कोण होता गोस्वामी? हा कुठल्या विद्यार्थी संघटनेचा कार्यकर्ता होता? लोकांची स्मरणशक्ती थोडीशी शॉर्ट म्हणजे कमी पडते. हे डोक्यात ठेवून केलेल्या चुकांवर पांघरून घालण्यासाठी म्हणून वेगळा प्रचार करण्याचं काम काही राजकीय पक्ष करत असतात. आम्हाला आठवण करून द्यायची आहे की मंडळ आयोगाचे जनक आणि इतर मागासवर्गीयांना अधिकार देणारे होते विश्वनाथ प्रताप सिंग. त्यांचं सरकार पाडण्याचं काम कोणी केलं हा जरा इतिहास तपासून बघा. ते मंडळ आयोगाचे विरोधक. मंडळ आयोगाच्या माध्यमातून आलेलं ओबीसीचं आरक्षण अबाधित राहिलं पाहिजे, जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे. याच्यासाठी आम-, आमच्यासारख्यांनी विधानसभेमध्ये पन्नास पन्नास भाषणं केली आहेत. आमच्या पक्षाची ही राजकीय भूमिका आहे की जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे. आज केंद्र सरकारने त्याला मान्यता दिली आहे, माहित नाही कधी करते. त्यामुळे एक लोकांमध्ये मंडळ आयोगाची जागृती व्हावी, आपल्या आरक्षणाबद्दल जागृती व्हावी, आपल्या हक्क आणि अधिकारांबद्दल जागृती व्हावी आणि आपल्याला जे वापरून समोरासमोर भिडवण्याचं काम केलं जाते त्यामध्ये आपण आपल्यावर झालेला अन्याय विसरता कामा नये. युगानुयुग आपल्याला मागे ठेवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना विसरता कामा नये. यासाठी ही जनजागरण यात्रा काढण्यात येणार आहे. ती नऊ तारखेला नागपूर येथून सुरू होणार आहे आणि ती स्वतः शरद पवार साहेब झेंडा दाखवून त्याची सुरुवात.
तर जितेंद्र आव्हाड यांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून महाराष्ट्रात मंडल यात्रा काढली जाणार आहे. पक्षाच्या ओबीसी सेलकडून याचं आयोजन करण्यात आलं. त्याविषयीच्या पोस्टरवर शरद पवार यांच्यासोबत माजी पंतप्रधान व्ही पी सिंग ज्यांनी मंडल आयोग लागू केला त्यांचाही फोटो लावण्यात आलाय. केंद्रात मंडल आयोग लागू केला तेव्हा महाराष्ट्रात शरद पवार हे मुख्यमंत्री होते आणि त्यांनीच त्यांची अंमलबजावणी महाराष्ट्रात केली, याचाच उल्लेख करत महाराष्ट्रात ओबीसींना जवळ करण्यासाठी शरद पवारांना ओबीसी मसीहा असं म्हणत राष्ट्रवादीने ही यात्रा सुरू केल्याचं दिसून येत आहे. आता त्याला किती यश मिळतं, कसा प्रतिसाद मिळतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण आव्हाड यांनी सांगितल्याप्रमाणे शरद पवार हे ओबीसीचे मसीहा आहेत का याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.